तत्पूर्वी सार्वजनिक शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस संयोजक शिवसेना शाखा कामतघर विभाग अंकित श्री मनोज मोतीराम काटेकर, माननीय उपमहापौर ज्येष्ठ नगरसेवक सौ वंदनाताई मनोज काटेकर, माननीय सभापती नगरसेविका तथा याच्या खाली आलेली संपूर्ण नावे चालेल ना? <laughs> हा. आणि एक याच्या पुढे जाऊन एक वाक्य बोलतो, ज्यांच्या अंतःकरणामध्ये हिंदुत्वाविषयी स्वाभिमान आहे, ज्यांचं रक्त अन्यायाच्या विरोधात पेटून उठत आहे, कशाच्या विरोधात? अन्यायाच्या विरोधात ज्यांचं रक्त पेटून उठतंय, अशा प्रत्येक प्रत्येक तो तरुण असेल, वृद्ध असेल, बालक असेल, यदा कदाचित माझी माय माऊली असेल, जर ती माय माऊली अन्यायाच्या विरोधात पेटून उठत असेल तर आम्ही तिच्या चरणी नतमस्तक होऊ, नतमस्तक. सज्जन हो, हेच लोकहिताचं काम जगाच्या पाठीवर छत्रपती शिवरायांनी करून दाखवलं. जगाच्या पाठीवर धर्माचं रक्षण कसं होईल, जगद्गुरु तुकोबारायांनी आता महाराजांनी प्रमाण दिल्याप्रमाणे आम्ही धर्माचं पालन करू ही प्रतिज्ञा तुकोबारायांनी केली. पण छत्रपती शिवरायांनी सांगितलं, तुकोबाराय तुम्ही धर्माचं पालन करा, आम्ही धर्माचं रक्षण करतो. रक्षण कदाचित शिक्षणाचा खर्च करण्याची ऐपत जर त्या परिवाराकडे न, तर सज्जन हो, वाढदिवस साजरा करून हजारो रुपये वाटोळे करण्यापेक्षा, या शब्दात बोलतो मी थोडस, हजारो रुपये वाटोळे करण्यापेक्षा जर जनहिताची कामं करून अशा अत्यंत परिस्थितीमध्ये प्रतिकूल असलेल्या कुटुंबाकडे जर आपण लक्ष द्याल आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने जसं आपल्याला खर्च करण्याची इच्छा आहे, आधी खर्च करायचा एकावन्न ड्रेस घेऊन द्या, आधी खर्च करायचा एकशे एक ड्रेस घेऊन द्या, आधी खर्च करायचा पाचशे द्या, मला सांगायची आहे. जगाच्या पाठीवर सर्वसामान्यपर्यंत कीर्तनाचं अध्यात्माचं ज्ञान देऊन पोहोचलं पाहिजे.
आणि या कीर्तन परंपरेचं श्रेष्ठत्व पंढरपूरच्या वाळवंटामध्ये संत शिरोमणी नामदेव महाराजांनी कीर्तनाला उभं राहावं. कीर्तन परंपरा वारकरी संप्रदायामध्ये कुठून अस्तित्व आली अस्तित्वात आली ते वेगळं सांगावं लागणार नाही. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला. कीर्तन परंपरा आपण याच्या अगोदर पाहिली तर फक्त नारदीय कीर्तन परंपरा होत्या. एक जणांनी उभं टाकावं आणि कीर्तनासाठी ज्ञान प्रबोधन करावं, परंतु हीच परंपरा जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदायात विलीन करण्यासाठी, समाजाच्या जगातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी आता सांगितल्याप्रमाणे ज्ञानोबायांनी पाया रचावा, जगद्गुरु तुकोबारायांनी त्याचा कळस करावा आणि छत्रपती शिवरायांनी त्याच्यावरती भगवा ध्वज उभा करावा. हे वारकरी संप्रदायाचं श्रेष्ठत्व आहे महाराज, श्रेष्ठत्व. आणि म्हणून आजतागायत आपण पाहतोय जगाच्या पाठीवर जगाच्या पाठीवर संत महात्मे अवतार धारण करून या जगात आले की त्यांचा जन्मोत्सव आधी करून आपण समाजामध्ये त्यांची जयंती साजरी करत असताना म्हणा, त्यांचा पुण्यस्मरण सोहळा साजरा करत असताना म्हणा, कुठल्या तरी माध्यमातून आपण ते सर्व समाजांच्या समोर ठेवतो. हे जगाला माहिती झालं पाहिजे, समाजाला कळलं पाहिजे. हा त्याच्या पाठीमागचा जो उपक्रम आहे, ईश्वर होतो तो प्रगट होत असतो, संत येत असतात, ते अवतार घेत असतात आणि तुम्ही आम्ही जन्माला येत असतो. जन्माला येतो तो जीव अवतार घेतात ते संत आहेत आणि प्रगट होतो तो ईश्वर आहे. महाराज, मग या संतांच्या बरोबरीच अस्तित्वाची जाणीव आम्हाला का करून देता तुम्ही? का आम्हाला करून देता? ऐका सज्जन हो, संतांनी अवतार धारण करून जगाच्या पाठीवर धर्म प्रसारित करायचं काम केलं, धर्म प्रसारित करायचं काम केलं. सर्वांपर्यंत धर्म कसा पोहोचला जाईल गाथ्याच्या माध्यमातून, ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून, भागवताच्या माध्यमातून, ग्रंथ रूपाने तिथपर्यंत असताना हा इतिहास कसा पोहोचला जाईल हे प्रसारित करायचं काम केलं. पण ऐका, छत्रपती शिवरायांनी अवतार घेतला, धर्मवीर संभाजी राजांनी अवतार घेतला, तर जगाच्या पाठीवर हा धर्म कसा टिकेल हे टिकवायचं काम या महापुरुषांनी केलं, या महापुरुषांनी केलं. हे वैशिष्ट्य आहे. अलग लक्षात वैशिष्ट्य आहे. आपले स्वतःचे प्राण पणाला लावले, मुठभर मावळ्यांना समाजमध्ये घेऊन लाखोंच्या सैन्याशी झुंज खेळली. सामान्य नाही, सामान्य नाही. अवतार धारण केल्याशिवाय ही कामं होत नाहीत. अवतरती इति अवतारा, हा अवतरणे म्हणजे खाली येणे असा त्याचा अर्थ होतो. हो, म्हणून अवताराचं जे प्रयोजन आहे, अवताराचं जे प्रयोजन आहे, मी आता सांगितल्याप्रमाणे संत अवतार धारण करून जगाच्या पाठीवर धर्माचा प्रसार करतात. असे महात्मे छत्रपती शिवरायांसारखे शूरवीर जगाच्या पाठीवर जन्म घेऊन अवतार धारण करून जगाच्या पाठीवर धर्म टिकवायचं काम करतात, टिकवायचं काम करतात. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी एका अभंगात स्पष्टीकरण केलं.
धर्माचे पालन.